आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता जर महाराष्ट्रातल्या धनगर जमातीला एटी आरक्षण याचिका रद्द केली आता राज्यभरातून मागणी अशी होते राज्य सरकारनं जर मान्यच केलंय की या राज्यामध्ये धनगर नावाची जमात अस्तित्वात नाही तीन वेळा शपथपत्रावरती लिहून दिलाय तर अशा पद्धतीचा जी आर सरकारनं काढावा आणि महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या मुलाच्या हातामध्ये एका दाखला द्यावा यासाठी गेल्या सहा महिन्यापासून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी अपोषण सुरू आहे आता सध्या पंढरपूर आणि लातूरला गेल्या बारा दिवसापासून उपोषण सुरू आहे समाजाची मागणी तीव्रतेनं वाढतीये आम्ही सरकारकडून ही विनंती केली काल समितीची बैठक झाली रविवारी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या यांच्यासोबत बैठक झाली आज परत एक बैठक होती आणि आधी त्या बैठकीमध्ये कालच्या सगळी कागदपत्र ही सरकारनं दिलेली आहेत आदिवासी जमातीच्या आरक्षणाला कसलाही धक्का न लावता धनगर समाजाला आरक्षण देता येत आहे कारण मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टानं सहा विरुद्ध एक या बेंचनं या देशातल्या एस सी आणि एस टी आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यासाठी मान्यता दिलेली आहे आणि उपवर्गीकरण करण्याचे अधिकार हे राज्य सरकारला दिलेले आहेत आदिवासी जमातीच्या नेत्यांच्या मी गेल्या तीन चार दिवसापासून वेगवेगळ्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल किंवा सोशल माध्यम असेल त्यातून मी त्यांचे वाईट ऐकतोय तर त्यांचं म्हणणं काय आहे की आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता जर महाराष्ट्रातल्या धनगर जमातीला एटी आरक्षणाची अंमलबजावणी केली तर आमचा कोणताही आक्षेप नाही आणि तशीच मागणी आम्ही राज्य सरकारने केली की तुम्ही आम्हाला त्यांना हे करा आम्हाला बी करा असं म्हटल्यानंतर सुद्धा काही आमदार आदिवासी जमातीचे काही नेते मंडळी सातत्यानं या विषयाच्या विरोधामध्ये बोलतायत रस्त्यावरती उतरतायत आंदोलन करतायत सोमवारी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी रेल रोको रास्ता रोको मुंबईला येणारं पाणी सुद्धा आम्ही अडवणार अशा पद्धतीनं भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून मी आज महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना नेते विनंती करतोय की आता आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे आदिवासी जमातीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण मागतोय तरी सुद्धा राजकीय हेतूने प्रेरित होऊन जर धनगर समाजाच्या आरक्षणाचा जी आर काढू नये यासाठी सरकारवरती कोणी दबाव आणत असेल आणि जर आपण शांत बसता कामा नये अभि नाही तो कमी नाही आता रात्र वैऱ्याची आहे धनगर समाजाच्या सर्व लोकांना माझी विनंती आहे तुम्ही कुठल्या पक्षात आहात तुम्ही कुठल्या गटात आहात तुम्ही कुणाला मानता हे सगळं बाजूला ठेवा आणि सोमवारी तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजता महाराष्ट्रामध्ये मोठा रस्ता रोखो करा सरकारला पण कळायला पाहिजे की धनगर समाज कशा पद्धतीने इपटला आणि ज्या पद्धतीने आदिवासी जमातीचे नेते मंडळी हे कारण नसताना या सगळ्या विषयामध्ये राजकारण आणतायत त्यांनाही आपली ताकद कळेल आणि म्हणून गट तट पक्ष पार्ट्या सोडून तीव्र स्वरूपाचं आंदोलन सोमवारी आपल्याला करायचं आहे कारण आता ही बोलायची वेळ काय आली आज आम्ही व्यवस्थितपणे संविधानिकपणे सरकार म्हणतोय धनगर राज्यात नाही आम्ही म्हणतोय तिथं धनगर आहे तर जिया का हायकोर्ट सुप्रीम कोर्टानं तशा पद्धतीनं उपवर्गीकरण करण्यासाठी राज्य सरकारला मान्यता दिलेली आहे असं व्यवस्थितपणे आम्ही सगळं मागत असताना जर या गोष्टीला विरोध करत असेल आणि सरकार पण वेळ करत असेल तर सरकारलाही आमचं सांगणं आहे की जे बाबरा गावातल्या दंगडाचे दाखले रद्द करण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी स्ट्रिक्ट सूचना देऊन सुद्धा अधिकारी त्या पद्धतीनं कारवाई ना करत नाहीत तात्काळ ती पाच दंगणाची सर्टिफिकेट तात्काळ रद्द झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळेजण आणि का संदर्भामध्ये सरकारनं तात्काळ आय एन डी न्यूज मराठी फक्त देशभक्ती लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा